नमस्कार. संत तुकाराम महाराज काय महान संत होते नाही का? आज आपण त्यांच्याच एका अभंगावर बोलणार आहोत. हा अभंग म्हणजे नुसते शब्द नाहीत, तर भक्तिरसाचा एक अथांग सागर आहे. आणि आज आपण सगळे मिळून याच सागरात एक डुबकी मारणार आहोत. चला तर मग या दिव्य अनुभवाचा अर्थ उलगडूया. एक गोष्ट नक्की सांगतो, हा अभंग नुसता ऐकण्याचा नाही तर अनुभवण्याचा आहे. आणि जर का याचा अर्थ आपल्या हृदयाला भिडला तर या भक्तीच्या प्रवाहात सामील व्हायला विसरू नका. कमेंटमध्ये फक्त रामकृष्ण हरी लिहा, बस, आपली भावना पोचेल. ठीक आहे, तर अर्थाकडे वळण्याआधी आपण आधी मूळ अभंग ऐकूया, कारण या शब्दांमध्ये ना एक वेगळीच शक्ती आहे, एक कंपन आहे जे शतकानुशतके लाखो भक्तांच्या हृदयात घुमतंय. आधी ते अनुभवूया. पहिली ओळ आहे, सेवितो हा रस वांटितो आणिका, घ्यारे होऊ नका राणभरी. काय ओळ आहे! इथे तुकाराम महाराज किती करुणेने, किती प्रेमाने आपल्याला बोलवत आहेत. ते जणू म्हणतायत, अरे मी एका दिव्य अमृताचा आस्वाद घेतोय आणि तोच आनंद मला तुम्हा सगळ्यांना वाटायचा आहे. हे बघा, एक खुलं निमंत्रण आहे प्रत्येकासाठी.
पण मग प्रश्न येतो की हा रस म्हणजे नक्की काय? हा काही उसाचा किंवा आंब्याचा रस नाहीये. हा आहे भक्तीचा रस, नामस्मरणाचा रस. ही एक अशी अवस्था आहे जिथे आपलं मन सुख आणि दुःख या दोन्हींच्या पलीकडे जातं आणि फक्त त्या परमात्म्याच्या आनंदात, त्याच्या अनुभूतीत एकदम शांत स्थिर होतं.
आणि ते काय म्हणतात, वांटितो आणिका, म्हणजे मी हे इतरांना वाटतोय. यात किती मोठेपण आहे बघा. जगात सामान्य माणूस काय साठवतो? पैसा, मालमत्ता, अहंकार. पण संत काय वाटतात? ते वाटतात आनंद, अनुभव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाला जोडणारा मार्ग. तेही सगळ्यांना मोकळ्या हाताने.
आणि म्हणूनच ते कळकळीने विनंती करतायत, घ्या रे. पण हे घेण्यासाठी एक छोटीशी अट आहे, राणभरी होऊ नका. आता राणभरी म्हणजे काय? तर हट्टीपणा, दुराग्रह. मी म्हणतो तेच खरं, मलाच सगळं कळतं, हा जो आपला अहंकार आहे ना, तो बाजूला ठेवावा लागतो. कारण जोपर्यंत हा अहंकार आहे तोपर्यंत भक्तीचा हा गोड रस आपल्याला चाखताच येणार नाही.
चला आता आपण अभंगाच्या हृदयाकडे येऊया, म्हणजे त्याच्या ध्रुवपदाकडे. कारण इथेच त्या विठ्ठलाचं खरं रूप, त्याचं खरं स्वरूप आपल्यासमोर उलगडतं.
ध्रुवपद आहे, विटेवरी जाची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. ध्रुव. आहा, ही ओळ म्हणजे खरं तर या अभंगाचा आत्मा आहे. यात पंढरपूरच्या विठोबाचं इतकं सुंदर आणि इतकं खोल वर्णन आहे ना.
विटेवर उभा आहे आणि पावले समान, याचा अर्थ काय? म्हणजे त्याची पावलं अगदी सरळ आहेत, समान आहेत, तो एका बाजूला झुकलेला नाही. याचाच अर्थ त्याच्या दरबारात कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही. श्रीमंत, गरीब, विद्वान, अडाणी, राजा, भिकारी, सगळे सगळे त्याच्यासाठी एकसारखे आहेत.
तो फक्त एकच गोष्ट बघतो, आपलं मन किती शुद्ध आहे. कारण खरी समानता तिथेच आहे, नाही का? आणि म्हणूनच तुकाराम महाराज त्याला तोची एक दानशूर दाता म्हणतात. म्हणजे खरा दानशूर फक्त तोच आहे. का? कारण तो पैसा, सोनं नाणं देत नाही. या गोष्टी तर आज आहेत, उद्या नाहीत. तो काय देतो? तो देतो शांती, समाधान, श्रद्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही संकटात टिकून राहण्याचं धैर्य. हे खरं दान आहे जे आयुष्यभर टिकतं. बरं, आता पुढच्या ओळीकडे जाऊया. ही ओळ आपल्याला सांगते की आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण कशा होतात, त्याची एक आध्यात्मिक अट काय आहे. ओळ आहे, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. बघा, ही ओळ थेट आपल्या इच्छापूर्तीला, आपल्या संकल्पांना देवाच्या चरणी असलेल्या शरणागतीशी जोडते. ही शरणागतीची कल्पना फार सुंदर आहे. म्हणजे बघा, आपल्या मनात इच्छा, संकल्प तर असतातच, ते असणं स्वाभाविक आहे. पण महाराज काय म्हणतात? ते संकल्प सिद्धीस तेव्हाच जातात जरी राहे बुद्धी याचे पायी. म्हणजे आपली बुद्धी, आपला अहंकार जे सतत आपल्याला सांगतं की हे मी करणार आहे, हे माझ्यामुळेच होणार आहे, ती बुद्धी जेव्हा आपण देवाच्या पायावर ठेवतो तेव्हाच आपले संकल्प पूर्ण होतात. ज्या क्षणी आपण कर्तेपणाचा भार त्याच्यावर टाकतो ना, तेव्हा मार्ग आपोआप सापडतो. आणि आता आपण येतोय अभंगाच्या शेवटच्या चरणाकडे. यात तुकाराम महाराजांचा स्वतःचा अनुभव आहे आणि या भक्ती मार्गाबद्दल एक खात्रीशीर आश्वासन आहे. शेवटची ओळ आहे, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. तीन. इथे तुकाराम महाराज किती नम्रपणे स्वतःला फक्त एक माध्यम, एक निरोप्या म्हणवून घेतात. ते म्हणतात, हे माझं बोलणं नाहीये, मला वरून निरोप आलाय आणि तोच मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
आणि तो निरोप काय आहे? तर मार्ग हा सोपा सुखरूप. हाच निरोप आपल्याला सगळ्यात मोठा दिलासा देतो की देवापर्यंत पोहोचायचा मार्ग अवघड, कठीण, किचकट नाहीये. तो एकदम सोपा आहे. त्याला फक्त आपले निर्मळ मन हवंय आणि तो सुखरूप आहे, म्हणजे आनंदाचा आहे, सुखाचा आहे. त्यात भीती नाही, दुःख नाही, तर फक्त शांती आणि समाधान आहे.
तर आपण या संपूर्ण अभंगातून काय शिकलो? चला, या यात्रेचं सार थोडक्यात पाहूया. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भक्ती हा एक रस आहे जो आपण स्वतः अनुभवायचा आणि इतरांनाही वाटायचा आहे. दुसरी गोष्ट, विठ्ठल हा खरा दाता आहे जो सगळ्यांना समान लेखतो आणि भौतिक गोष्टींऐवजी खरी शांती देतो. तिसरं, आपले संकल्प तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा आपण आपली बुद्धी, आपला अहंकार त्याच्या चरणी समर्पित करतो. आणि सगळ्यात शेवटी, हा सगळा मार्ग अवघड नाही, तर अगदी सोपा आणि सुखरूप म्हणजे आनंददायी आहे.
आणि खरं तर हेच अंतिम सत्य आहे, नाही का? देव कुठे दूर नाहीये, तो आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या श्वासात आहे. तो फक्त वाट पाहतोय की कधी आपलं मन मोकळं होतंय, कधी आपला अहंकार गळून पडतोय आणि कधी आपण त्याला आत येण्याची परवानगी देतोय.
राम कृष्ण हरी.
आजचा हा अनुभव कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच भक्तिरसाने ओतप्रोत भरलेल्या अभंगांचा अर्थ जाणून घेण्यासाठी आमच्या या प्रवासात सामील व्हा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.